मुंबईची जिला लाईफलाईन म्हटलं जातं त्या लोकल ट्रेनमधनं पडून आता 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. ही घटना जी आहे ती मुंब्रा ते दिवा या स्थानकांदरम्यान घडलेली आहे. मुंबईमधली एक धक्कादायक घटना आहे. रोज लाखो प्रवासी ही मुंबईच्या लोकलमधनं प्रवास करत असतात. अनेक लोक हे दरवाजाला लटकून प्रवास करत असतात आणि याच्यामध्येच आज सकाळी ही धक्कादायक घटना घडलेली आहे. काही वेळापूर्वी सेंट्रल रेल्वेची म्हणजे मध्य रेल्वेची एक पत्रकार परिषदसुद्धा पार पडलेली आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये या अपघाताबाबतची सविस्तर माहिती ही देण्यात आलेली आहे. मुंबईकडनं म्हणजे CSMTकडनं कसाराकडे जाणाऱ्या एका लोकलमधनं हे सगळे प्रवासी पडलेले आहेत, ज्याच्यामध्ये 8 प्रवासी हे ट्रॅकवर पडले होते, ज्याच्यामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला आहे अशी प्राथमिक माहिती आता समोर आलेली आहे. अर्थात रेल्वेकडनं मात्र मृत्यू झालेल्यांबाबतची जी अधिकृत माहिती आहे ती मात्र देण्यात आलेली नाही आहे. एक धक्कादायक घटना ही मुंबईमधनं समोर आलेली आहे. जी सकाळी माहिती आली त्यानुसार एक मुंबईकडनं जी ट्रेन आहे ती कसाराच्या दिशेने सुरू होती आणि त्याचबरोबर एक जी ट्रेन आहे ती CSMTकडे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे चालली होती. जे दिवा आणि मुंब्रा स्थानक आहे त्याच्या दरम्यान एका वळणावर ह्या ज्या ज्या ट्रेन होत्या त्या एकमेकांच्या बाजूने जात होत्या आणि त्यावेळेस जे फुटबोर्डवर म्हणजे रेल्वेच्या जे जे डबे होते त्याच्या बाहेर जे उभे होते, रेल्वेच्या अगदी डब्याच्या अगदी टोकाला उभे होते, जे जे प्रवासी आहेत ते एकमेकांना घासले गेले. 2 रेल्वेमधले प्रवासी आहेत ते एकमेकांना घासले गेले, त्यांच्या बॅग घासल्या गेल्या आणि यामधनं ट्रॅकवर हे 8 प्रवासी पडल्याचं समोर आलेलं आहे. अशी अधिकृत माहिती ही रेल्वेकडनं देण्यात आलेली आहे. दोन्ही ट्रेनमधले काही प्रवासी हे ट्रॅकवर पडले आणि ज्याच्यामध्ये आता 6 प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे. टोटल 8 प्रवासी हे या सगळ्या ट्रेनमधनं खाली पडले होते. जी माहिती PROकडनं देण्यात आलेली आहे, सेंट्रल रेल्वेकडनं देण्यात आलेली आहे, ती आपण काय म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये आपण समजावून घेऊया. त्याच्यामध्ये म्हटण्यात आलेलं आहे की हे जे सगळे प्रवासी आहेत जे ट्रॅकवर पडलेले आहेत ते फुटबोर्डवर प्रवास करत होते. मुंबईकडून कसाराला जाणारी जी लोकल होती त्यातले हे सगळे प्रवासी आहे. 6 जणांचा मृत्यू झाला आहे अशी प्राथमिक माहिती आहे, मात्र रेल्वेकडनं याच्याबाबत कुठलीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही आहे. 9:30 वाजताची ही सगळी घटना आहे. सकाळी 9:30 वाजता आपण बघतो की मुंबईमध्ये ऑफिसला जायची वेळ असते, गर्दी असते, सगळे स्थानकं ही तुडुंब भरलेली असतात आणि याच वेळी ही सगळी घटना घडलेली आहे. मी जसं सुरुवातीला म्हटलं की मुंब्रा आणि दिवा या स्थानकांदरम्यान ही सगळी घटना घडलेली आहे. फास्ट ट्रॅकवरच्या ट्रेन आहेत, दोन्हीही फास्ट ट्रॅकवरच्या ट्रेन होत्या आणि त्या एकमेकांच्या बाजूनी जात असताना ही सगळी घटना घडलेली आहे. या सगळ्या संदर्भातली जी माहिती आहे ती कसाराच्या लोकलच्या गार्डने ही दिली आणि त्यानंतर जी सगळी यंत्रणा आहे ती कामाला लागली. ॲम्ब्युलन्स असतील, इतर यंत्रणा आहे ती आता घटनास्थळी दाखल झालेली आहे आणि जे जखमी आहेत त्यांच्यावर आता रुग्णालयामध्ये उपचारसुद्धा सुरू झालेले आहेत. जी माहिती मिळाली त्यानुसार CSMTला जाणाऱ्या एका लोकलला जे एक लोकल ही कसाऱ्याच्या दिशेने चालली होती आणि एक लोकल ही CSMTच्या दिशेने चालली होती आणि दोन्ही लोकलमध्ये जे प्रवासी आहेत ते लटकून प्रवास करत होते. त्या प्रवासी एकमेकांना घासले गेले, काहींच्या बॅग घासल्या गेल्या आणि त्याच्यामध्ये हे जे प्रवासी आहेत ते ट्रॅकवर पडले, ज्याच्यामध्ये आता 6 जणांचा मृत्यू झाला आहे तर 8 जण हे जखमी झालेले आहे. जशी सुरुवातीला सकाळी माहिती मिळत होती की जी एक ट्रेन आहे, म्हणजे तिला म्हटलं होतं की पुष्पक एक्सप्रेसमधनं काही प्रवासी पडलेले आहेत, अशा बातम्या या माध्यमांकडनं दिल्या जात होत्या. मात्र आता त्याच्यावर अधिकृत माहिती ही PROकडनं देण्यात आलेली आहे. pushpak express आणि या घटनेचा कुठेही संबंध नाही असं सुद्धा प्रवाशांकडनं जे रेल्वे जे PRO आहेत त्यांच्याकडनं ही सगळी माहिती देण्यात आलेली आहे. फुटबोर्डवर प्रवासी प्रवास करत होते आणि त्यांच्या पाठीवर ज्या बॅगा होत्या त्या एकमेकांना अडकल्या, त्या एकमेकांना घासल्या आणि त्यानंतर हा सगळा अपघात झालेला आहे असं सुद्धा या सगळ्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे एक धक्कादायक घटना आज मुंबईमधनं समोर आलेली आहे. आपण बघतो की अनेकदा रेल्वेमधनं प्रवासी पडतात, त्यांच्यावर त्या अनेकांचा मृत्यू होतो, अनेकांचे संसार या सगळ्यामध्ये उद्ध्वस्त होतात आणि सातत्याने मागणी केली जाते की रेल्वेंची संख्या वाढवावी, डब्यांची संख्या वाढवावी, मात्र ते आता अद्यापही होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. आणि आज सकाळी जेव्हा हे सगळे जे प्रवासी आहेत, जे सगळे जे लोक आहेत ते आपापल्या कामाच्या ठिकाणी चालले होते, दोन्ही ट्रेनमध्ये तुडुंब गर्दी होती आणि अशावेळी एका टर्नच्या दरम्यान हे सगळे जे प्रवासी जे फुटबोर्डवर प्रवास करत होते ते एकमेकांना घासले गेले, त्यांच्या बॅगा एकमेकांना घासल्या गेल्या आणि या सगळ्या दुर्दैवी अपघातामध्ये आता 6 जणांचा मृत्यू झाला आहे तर 8 जे प्रवासी होते ते रेल्वे ट्रॅकवर पडल्याचं समोर आलेलं आहे. अर्थात PROकडनं या सगळ्या संदर्भातली अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हेही सांगण्यात आलं की रेल्वेकडनं सुद्धा या सगळ्या संदर्भातल्या उपाययोजना केल्या जात आहेत, ट्रॅक वाढवले जात आहेत, ज्या 15 डब्यांच्या गाड्या त्यांची संख्यासुद्धा वाढवली जाते आहे. आणि रेल्वे PROंनी हे सुद्धा सांगितलं आहे की पुढच्या ज्या नवीन ट्रेन येणार आहेत, नवीन लोकल येणार आहेत, त्याच्यामध्ये दार जे बंद हो आहे रेल्वेचं, जे लोकलचं दार आहे ते आता ऑटोमॅटिक बंद होईल. जशा AC लोकलचं दार हे ऑटोमॅटिक बंद होतं त्याचप्रमाणे या लोकलचं सुद्धा दार ऑटोमॅटिक बंद होणार असेल असं सुद्धा यांच्याकडनं सांगण्यात येते. परंतु आपण बघतो की सातत्याने मुंबईमधली जी गर्दी आहे ती काही कमी होताना दिसत नाही आहे. अनेक स्थानकांमध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी असते, खास करून सकाळच्या आणि संध्याकाळच्या वेळेला लोक हे आपल्या आपल्या कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी निघालेले असतात. अशातच लोकलची संख्या कमी असणं, वेळेवर लोकल न येणं या सगळ्यामुळे लोकलवर ताण निर्माण होत असतो, मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते आणि अनेक प्रवासी हे लोकलच्या फुटबोर्डवरनं प्रवास करत असतात, दारात उभे राहून प्रवास करत असतात आणि त्याच्यामध्येच अशा प्रवाशांचा ट्रॅकवर पडून किंवा एखादी धडक होऊन मृत्यू होत असतो. परंतु आजची ही जी घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. 8 लोक हे या सगळ्या ट्रेनमधनं खाली पडले होते, ज्याच्यामध्ये जी सध्या माहिती येते त्यानुसार 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. CSMTकडनं कसाऱ्याच्या दिशेने ही लोकल चालली होती आणि एक लोकल ही CSMTच्या दिशेने चालली होती. या लोकलमधले जे फुटबोर्डवर प्रवास करणारे प्रवासी आहेत ते एकमेकांना घासले गेले, त्यांच्या बॅग एकमेकांना घासल्या गेल्या आणि त्याच्यामध्ये हे जे प्रवासी आहेत ते ट्रॅकवर पडले आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. अधिकृत माहिती रेल्वेकडनं समोर आलेली आहे. आता यामध्ये आणखी काही प्रवासी आहेत का, आणखी कोणी जखमी आहे का, आणखी काही मृत्यू आहेत का, याचा तपास आहे तो सुरू आहे. नेमकी घटना कशी घडली याच्याबाबत सुद्धा अधिकची माहिती घेतली जाते आहे आणि याच्यावर काय उपाययोजना केल्या जातील याच्याबद्दल सुद्धा आता विचारमंथन केलं जात आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. यामध्ये नेमकं काय घडतं आहे, लोक काय सांगतायत, प्रत्यक्षदर्शींचं काय म्हणणं आहे हे सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यामुळे मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.